सारे दिन दियां तू मैनू भुल्ल मैं ना भुल्लां।
Akashi Chandra मी का आणा करू।
ओ Suniya जद भी तैनू लब्भां।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो आज पण आपण एका ट्रेंडिंग गाण्यावरती व्हिडिओ केलेला आहे। जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे, शेअर करायचे, कमेंट्स करायचे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे। आणि आजचा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो। आणि मित्रांनो व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल। आणि तसंच जे काही बीटमार्क आणि इपिक प्रोजेक्ट आहे तर हे पण तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील। लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे। आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं। टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल। तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर आता अशा प्रकारे जे काही आपलं Alight Motion application आहे याला ओपन करायचे आणि प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही जे काही बीटमार्क आणि इपिक प्रोजेक्ट इनपुट केलेले असतील तर त्यांची अशा पद्धतीने दोन प्रोजेक्ट बनून जातील। यांपैकी जो काही आपला पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे याला अशा पद्धतीने ओपन करायचे आणि बीटमार्क प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला आधीपासून जे काही लिरिक्स पेज आहे आणि जे इमोजी पेज वगैरे असतील हे मी तुम्हाला आधीपासून इथं लावून दिलेले आहेत। आणि जर तुम्ही प्रोजेक्ट इनपुट केला आणि लिरिक्स पेज वगैरे डिलीट झालेले दिसत असतील तर तुम्ही पुन्हा आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे त्याला इनपुट करून घ्यायचे, मग तुम्हाला सर्व काही PNG भेटून जातील। तरीही दिसत नसतील, डिलीट झालेले दिसत असतील तर हे PNG मी तुम्हाला आपल्या जीप फाईलमध्ये देऊन देईल। तिथून तुम्ही फक्त हे PNG इथं रिप्लेस करून घ्यायचे। रिप्लेस कसं करायचे हे पण मी तुम्हाला लगेच सांगून देतो। तर जर PNG दिसत नसतील तर तुम्ही काय करायचे, जसं की आता पहिले लिरिक्स PNG आपली, तर या PNGवरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे, या फोटोच्या नावावरती क्लिक करायचे आणि तुम्हाला जी फाईलमध्ये तुम्हाला सर्व काही PNG भेटून जातील। तर अशा प्रकारे PNG select करायचे आणि वरती प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे आपली PNG replace होऊन जाईल। जर PNG दिसत नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे आहेत, ठीक आहे। नंतर आता आपल्याला आधी फोटो लावायचे। आता फोटो लावण्यासाठी काय काय करायचे, अशा पद्धतीने आधी सुरुवातीला यायचे प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे कोणता एक, ठीक आहे. जसं की इथून मी हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे आणि अशा पद्धतीने आता आपला जो काही 6 सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचे, नंतर 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि फोटोला अशा प्रकारे झूम करून घ्यायचे, ठीक आहे. तुम्हाला जेवढं झूम करायचं असेल तेवढं तुम्ही फोटोला झूम करून घ्या आणि 1 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला तुम्ही खाली वरती तुम्हाला जिथे घ्यायचं असेल तिथं तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. नंतर काय करायचं, आता जो काही आपण हा फोटो घेतलेला आहे तर याला पूर्णपणे खाली घ्यायचे. त्यासाठी काय करायचं, आता या फोटोच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे. आपले जे काही आयडिओ आहे तर याच्यावरती अशा प्रकारे फोटोला घेऊन घ्यायचा आहे, ठीक आहे. नंतर आता अशा प्रकारे पुढे यायचं 6 सेकंदाच्या बीटमार्कवरती. आता आपले जे काही आता छोटे छोटे बीटमार्क आहे बघू शकता तर यांच्याप्रमाणे पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने 6 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला अशा प्रकारे सुरुवात करायची. पुढच्या बीटमार्कवरती यायचे आणि फोटोचा पुढचा भाग कट करायचे. अशा प्रकारे जे काही छोटे छोटे आपले बीटमार्क आहे तर यांना हा वाला म्हणजे यांना अशा प्रकारे तुम्ही फोटो लावून घ्यायचे आणि अशा पद्धतीने फोटो छोटा असेल तर वरती 3 डॉटवरती क्लिक करून 5 नंबरचं नाव ते क्लिक करून फोटोला झूम वगैरे करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता हे छोटे छोटे बीटमार्कला पण मी सर्व फोटो लावून घेतो, ठीक आहे. तर आता बघू शकता जे काही छोटे छोटे बीटमार्क होते तर हे सर्व बीटमार्क प्रमाणे पण इथून मी फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे छोटे छोटे बीटमार्कला तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. नंतर पुढे यायचे आणि पुढे तुम्हाला अशा प्रकारे खाली तुम्हाला ग्रुप दिसतील बघू शकता आणि ग्रुपच्या खाली पण ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिसेल. तर तुम्ही काय करायचं, आता या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोच्या जागेवरती तुम्ही तुमचा फोटो लावायचे. नंतर या ग्रुपमध्ये तुम्ही तुमचा फोटो लावायचे आणि जे काही खाली खाली अशा पद्धतीने बीटमार्क आहे तर यांना पण तुम्ही तुमचे फोटो लावायचे. आता या ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली कशा प्रकारे फोटो लावायचे हे पण मी तुम्हाला आधी सांगून देतो, ठीक आहे. आता काय करायचं, खालचा जो काही ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे तुम्ही. नंतर या कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि या फोटोच्या नावावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो घेऊन घ्यायचे. जसं की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करायचे आणि वरती प्लसचं बटन दिलेले तर इथे क्लिक करून अशा प्रकारे फोटो इथून ॲड करून घ्यायचे. नंतर हाच फोटो जो काही आपला ग्रुप आहे तर या ग्रुपमध्ये लावायचे. त्यासाठी काय करायचे, या ग्रुपवरती क्लिक करायचे आणि एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि सुरुवातीला यायचे आणि इथं तुम्हाला 2 नंबरवरती बघू शकता ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिसेल तर या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करायचे, कलर एलबीच्या ऑप्शनमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा तोच फोटो घ्यायचा. जो काही बॅकग्राऊंडला फोटो घेतला असेल तर हाच फोटो इथून घ्यायचे आणि प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे. नंतर बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे ग्रुपमधून आणि नंतर बघू शकता इथं आपला फोटो लागून गेलेले आहे. सेम अशा प्रकारे जेवढे आपले इथं ग्रुप आहे ग्रुपच्या बाहेर आणि ग्रुपच्या मध्ये जे काही ब्लॅक स्क्रीनचे फोटो असतील त्यांच्या जागेवरती तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या आणि जे काही खाली खाली बीटमार्क आहे तर यांना तुम्ही नॉर्मली जसे आता सुरुवातीला आपण फोटो लावले तशा प्रकारे तुम्ही फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट आता या ग्रुपमध्ये ग्रुपच्या खाली फोटो लावून घेतो आणि सर्व बीटमार्कला पण फोटो लावून घेतो. तर आता इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो, ठीक आहे.
तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत आता जेवढे आता सर्व बीटमार्क होते तर हे सर्व बीटमार्कप्रमाणे आणि या ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली जे काही ब्लॅक स्क्रीनचे फोटो होते तर यांच्यामध्ये पण मी सर्व फोटो लावून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो हे सर्व बीटमार्कप्रमाणे आणि या ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या बाहेर जे काही फोटो असतील तर यांच्या जागेवरती तुम्ही अशा प्रकारे तुमचे फोटो लावून घ्यायचे. नंतर आता काय करायचे, अशा प्रकारे शेवटी यायचे आणि खाली यायचे आणि इथं तुम्हाला खाली इथं एक इमोजीचे PNG भेटेल बघू शकता. तर या PNGच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा असेल तर इथं क्लिक करून ठेवायचे आणि PNGला पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे. नंतर पुन्हा काय करायचं, अजून अशा प्रकारे मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो तिथे यायचे, ठीक आहे. आता अशा पद्धतीने आपला जो काही 22.13 सेकंदाचा बीटमार्क असेल तर इथे यायचे, ठीक आहे, 22.13 सेकंदाचा. नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून आपला जीपलच्या फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचे, शेवटी यायचे आणि इथं तुम्हाला ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ भेटून जाईल अशा प्रकारे. तर हा व्हिडिओ घेऊन घ्यायचे, या व्हिडिओवरती क्लिक करायचे, पुढच्या बीटमार्कवरती यायचे, व्हिडिओचा पुढचा भाग कट करायचे, नंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटनच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आणि याला इथून स्क्रीनमध्ये करून द्यायचं आहे. नंतर पुन्हा बॅक यायचे. आता आपण जो काही हा व्हिडिओ घेतलेला आहे तर या व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि जे काही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करून कॉपी लेअर नाव दिसेल इथं, तर कॉपी लेअर करून घ्यायचे. आणि नंतर कॉपी लेअर केल्यानंतर काय करायचे, आता पुढच्या बीटमार्कवरती येत चालायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि पेस्ट लेअर करायचे. पुन्हा याचा जो काही व्हिडिओचा पुढचा भाग असेल तर इथून याला डिलीट करायचे, पुन्हा पेस्ट लेअर करायचे, पुन्हा व्हिडिओचा भाग डिलीट करायचे, पुन्हा लेअर पेस्ट करायचे आणि व्हिडिओचा भाग इथून कट करून द्यायचे. अशा पद्धतीने मित्रांनो शेवटी जे काही 4 फोटो असतील तर हे चारही फोटोंना हा व्हिडिओ इथून पेस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर आता काय करायचं, आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे, सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करण्यासाठी बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, जो काही पहिला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, खाली यायचे आणि जो काही खालचा आपला पहिला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे, पेस्ट इफेक्ट्स करायचे, पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे पुन्हा कॉपी करून घ्यायचे, पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे आपला जो काही 6 सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि खाली यायचे. आता 6 सेकंदापासून तर पुढे आपण जे काही छोटे छोटे बीटमार्क प्रमाणे फोटो लावले बघू शकता, फक्त यांना जावाला इकडे पेस्ट करायचे 6 सेकंदाच्या बीटमार्कपासून तर 7.20 सेकंदाच्या बीटमार्कपर्यंत, ठीक आहे. तर अशा प्रकारे छोटे छोटे फोटोंना हा वाला इफेक्ट अशा पद्धतीने पेस्ट करून द्यायचा आहे, ठीक आहे. तर आता बघू शकता मित्रांनो, आता जे काही छोटे छोटे बीटमार्क प्रमाणे लावलेले फोटो होते तर यांना पण मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. नंतर बॅक यायचे, पुन्हा आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे जो काही 3 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे, पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे आता पुढे यायचे. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय तिथे यायचे. अशा पद्धतीने आता 11.11 सेकंदावरती जो काही बीटमार्क आहे तर इथे यायचे, खाली यायचे. आता या बीटमार्कच्या पुढचे जे काही 2 फोटो असतील तर हे 2 फोटोंना अशा प्रकारे हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. तर हे 2 फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यावर पुन्हा पुढे यायचे आता अशा प्रकारे आपल्या 18.23 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. पुन्हा या बीटमार्कच्या पुढचे जे काही 2 फोटो असतील तर हे 2 फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे 2 फोटोंना आणि मागचे जे काही 2 फोटो आहे तर अशा प्रकारे टोटल हे 4 फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचे. पुन्हा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे आता पुढे यायचे. ठीक आहे, आता अशा पद्धतीने मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो तिथे यायचे. अशा पद्धतीने आता 22.13 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, खाली यायचे. आता 22.13 सेकंदाच्या पुढचे जे काही आपले टोटल 4 फोटो आहे तर हे चारही फोटोंना पण अशा पद्धतीने हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे चारही फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या तुम्ही. तर बघू शकता आता जे काही 4 फोटो होते तर हे चारही फोटोंना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेला आहे. आता सिम्पली शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिसेल, ॲरोवरती क्लिक करायचे. खालचे जे काही क्वालिटीचे रेस असेल तर याला फुल वाढून घ्यायचे आणि खाली मोठे एक्सपोर्ट नाव दिसेल तर या मोठे एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे, शेअर करायचे, कमेंट्स करायचे, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायचे. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.